सिनेमा, दोन बहिणींचा सिनेमा आहे असं मला जेन्युइनली वाटतंय. आणि त्याचबरोबर उमेशही म्हणजे त्याच म्हणजे बहिणीच्या वयाचा तिचा मित्र, खूप मस्त रिफ्रेशिंग असा एक एक्सपिरियन्स असणार आहे. सनाया, तुझा एक्सपिरियन्स कसा होता? कारण मला तरी असं बघताना वाटलं नाही की हा तुझा पहिला परफॉर्मन्स आहे आणि I am being very honest.
नाही, कारण since I was a child मी आईबाबांच्या सेटवर जायची, त्यांना शूटिंग करताना बघायची आणि I used to see mom's dedication while acting आणि ते किती इन्स्पायरिंग होतं. आणि finally when we shot for Mylek, तिच्याबरोबर शूट करताना I understood the importance of mom, कारण रिअली तिने किती डेडिकेशन टाकलं. It's her first film as a producer आणि the way she treats her co-stars, the way she treats her crew, ते खरंच I respect you for that. कारण even Umesh sir, you very senior, he is a very senior actor, पण तरी he treats us like a best friend. आणि रिअली अगर एवढा चांगला ॲटमॉस्फिअर असणार तर ऑब्व्हियसली ॲक्टिंग पण तशीच असणार. So all credits to them, it's nothing of mine.
पद्धतीने त्याने सगळा तो भार स्वीकारला. So I am really thankful माझ्या डिरेक्टर, माझी अख्खी टीम, योगेश फुलफगर जे असोसिएट डिरेक्टर आहेत आणि एक न एक व्यक्ती आमचा प्रतीक ऑडिच्य, ह्या सगळ्यांचे खूप मनापासून आभार, कारण माझ्या खरंच एकटीने हे काही होण्यासारखं नव्हतं आणि आज जे काही झालेलं आहे आणि जे काही होणार आहे ह्या सगळ्याला कारणीभूत ही मंडळी आहेत आणि मी खरंच या सगळ्यांचे आभार आयुष्यभर मानीन तितके कमीच असणार आहेत. So thank you very much. I hope की आता ही जी मेहनत आम्ही घेतलेली आहे, प्रत्येकजण घेत असतंच, पण आमच्यासाठी ती स्पेशल आहे, माझ्यासाठी जरा जरा जास्त स्पेशल आहे, बऱ्याच कारणांसाठी स्पेशल, अशासाठी की पहिली निर्मिती, मुलीबरोबरची फिल्म आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे. So thank you. आणि आणखीन एक महत्त्वाची व्यक्ती ती म्हणजे आमची उमेश कामत. ज्या हक्काने मी त्याला फोन केला की बा या फिल्ममध्ये माझ्याबरोबर काम करशील का, माझी पहिली निर्मिती आहे आणि ऑफकोर्स टायटल रोलसारखं <laughs> नाही आहे, तर तुला चालेल का? सो ज्या आपलेपणाने पहिल्या फटक्यात त्याने मला हो म्हटलंय आणि एका प्रोड्युसरचं ड्रीम मी म्हणेन की कायम की प्रत्येकाला असा असा एक कलाकार मिळावा त्यांच्या प्रोडक्शनमध्ये आणि मला त्याचा खरंच खूप आनंद आहे की उमेश या माझ्या फिल्ममध्ये आला आणि खरंच चार चांद लावले. जेव्हा जेव्हा तो स्क्रीनवर आलाय त्याने स्क्रीनमध्ये आमच्या या स्टोरीमध्ये एकदम एक हलके फुलकेपणा आणलेला आहे. आणि संजय मोने आणि शुभांगी लाटकर आज आलेल्या नाही आहेत, पण संजय दादा thank you. माझ्या करिअरची सुरुवात जेव्हा झाली तेव्हा माझे पहिल्या बाबांचं कामसुद्धा संजय मोन्यांनीच केलेलं होतं, त्यामुळे आज माझ्या पहिल्या प्रोडक्शनमध्ये सुद्धा माझ्या बाबांचं काम त्यांनीच केलं आहे. So I am really thankful. त्यांनी सुद्धा अतिशय मनापासून कुठेही काही हेवेदावे किंवा काही एक्सक्युजेस न देता पहिल्या फटक्यात मला <laughs> काम करायला तयार झाला. So thank you. आणि खूप थंडीमध्ये मी त्याच्याकडनं काम करून घेतलेलं आहे तिकडे, <laughs> ज्याचा त्याला थोडाफार त्रास झाला असेल, but thank you so much Sanjay दादा. आणि पुन्हा एकदा धन्यवाद तुम्ही आज इथे सगळे आलात त्याकरता.